नमस्कार मंडळी, आपण करतोय आज राजगिऱ्याची भाकरी किंवा चपातीही होते आणि भाकरीही होते. तर त्यासाठी मी 2 ग्लास राजगिऱ्याचं पीठ, 1.5 ग्लास पाणी उकळवून त्यात चवीप्रमाणे मीठ टाकून एखाद मिनिट हलवून घेतले आणि ते झाकून ठेवले. आणि इकडे मी भोपळ्याची खीर केली, भेंडी केली आणि भगरीची भाकरीसुद्धा केलेली आहे, कस्टर्ड केलेला आहे. पण याचा 3.5 मिनिटाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, रेसिपी पूर्ण तुम्ही बघू शकता. तर आपण करतोय आज राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी किंवा चपाती. मी चपाती केली. तर उकड काढल्यानंतर मी थोडंसं सुकं पीठ टाकून आणि तेलाचा हात लावून मी पीठ मळून घेतले चांगलं. आणि आता आपल्याला ते चपातीप्रमाणेच करून घ्यायचे. 3 घड्या घालून मी तेल लावून चपातीप्रमाणे जशी आपण रोज चपाती बनवतो त्याच पद्धतीने मी चपाती लाटून घेतली जाडसर. खूप सुंदर झाली याची लुसलुशीत चपाती झाली आणि हे उपासाला चालतं. आणि मी म्हणते की तुम्ही रोजसुद्धा राजगिऱ्याची काहीतरी रेसिपी खाल्ली तरी चालेल, खूप पौष्टिक आहे. किंवा आठवड्यातून 2दा तुम्ही राजगिऱ्याची रेसिपी खा, खूप पौष्टिक आहे शरीरासाठी. तर ही आपली चपाती बघा टमाटम फुगलेली आहे. आता थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी आणि मस्त खमंग आणि खरपूस मी चपात्या शेकून घेतल्यात. तर ही झाली आपली राजगिऱ्याची चपाती तयार उपासासाठी. आणि ही भगरीची भाकरी केलेली आहे, ही केलेली आहे लाल भोपळ्याची खीर, कस्टर्ड फळांचं केलेलं आहे मी आणि पातळ बटाट्याची भाजी. तर ही पूर्ण रेसिपी 3.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर झाली आणि टेस्टीसुद्धा, झणझणीत आणि गोड रेसिपी, अगदी तोंडाला चव येणारी उपासाच्या दिवसात आणि पटकन होणारी. तुम्ही नक्की करा आणि नक्की पहा 3.5 मिनिटाचा व्हिडिओ.